प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि या राज्याच्या जडणघडणीत ज्या शहीदांनी योगदान दिलं त्या सर्वांना प्रथम मी वंदन करतो. बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे आणि त्यांच्या रांगेतील सर्व ज्येष्ठ पत्रकारांना वंदन करतो. व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि या राज्याचे ज्यांना जाणता राजा म्हणून ओळखलं जातं ते आपले राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच दुसरे अतिथी अर्थतज्ञ नरेंद्र जाधव सर, आजचे आपले गौरवमूर्ती जे आहेत ज्यांना जीवन गौरव आपण दिलेला आहे ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ पत्रकार भावे साहेब, रामशेठ ठाकूर साहेब, व्यासपीठावर बसलेले आमचे ज्येष्ठ विश्वस्त आहेत, मुख्य विश्वस्त S M Deshmukh sir, Milind Ashtivakarji, Kiran Naik sir आणि माझी मुंबईची सर्व टीम या सर्वांच्या उपस्थितीत आज हा आनंद सोहळा पार पडतो आहे. दरवर्षी महाराष्ट्रात आपण पत्रकारांना सन्मान पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार सोहळा, राज्यव्यापी पुरस्कार सोहळा घेत असतो. आपल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेला एक दैदिप्यमान परंपरा आहे. जवळपास शहाऐंशी वर्ष या पत्रकार परिषदेने पूर्ण केलेली आहे आणि या शहाऐंशी वर्षाच्या काल कालखंडात खूप मान्यवर आचार्य अत्र्यांपासून, पोतनीसांपासून, बाबुराव ठाकूरांपासून अनेक असे अध्यक्ष आपल्या या मराठी पत्रकार परिषदेला लाभलेले आहेत. या पत्रकार परिषदेच्या वतीनं राज्यात तीन मोठे सोहळे आपण घेतो. तो एक त्यातला हा एक सोहळा आहे, हा आनंद सोहळा आहे. तसेच राज्यातल्या तीनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये आमच्या तालुका कमिट्या आणि पत्रकार संघ आहेत. छत्तीस जिल्ह्यांमध्ये आमच्या कार्यकारिणी आणि आमचे पत्रकार संघ आहेत. तर त्या तीनशे त्रेपन्न तालुक्यातून आम्ही तालुका पत्रकार संघांनाही विशेष सन्मान देत असतो. आणि तिसरा आमचा खूप मोठा कार्यक्रम जो असतो तो म्हणजे आमचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा दर दोन वर्षांनी पार पडणारा ज- ज्याला आपण जनरल बॉडी मीटिंग म्हणतो किंवा असा मोठा सोहळा असतो, तो किमान साडेतीन ते चार हजार पत्रकारांच्या उपस्थितीत दोन दिवस मुक्कामी राहिलेल्या पत्रकारांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडत असतो. असे भव्य दिव्य कार्यक्रम अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद घेत असते. या आनंद सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व आलेले आमचे पदाधिकारी तसंच मुंबईतले मान्यवर पत्रकार, विविध संघटनांचे पदाधिकारी इथं आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. सर्वांची नावं घेणे इथं शक्य नाही, एखाद्याचं नाव चुकून राहील, परंतु सर्व समोर बसलेल्या प्रत्येक रांगेत प्रत्येक ठिकाणी बसलेला एक ज्येष्ठ सदस्य आहे. मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघ असेल, मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे हेही इथं उपस्थित झालेले आहेत. आमच्या मुंबई मरा मुंबई मराठी पत्रकार संघाच्या विश्वस्त राईगडे आलेले आहेत, पावसकर आहेत, अनेक दिग्गज पत्रकार समोर बसलेले आहेत जे ज्येष्ठ आहेत. सर्वांची नावं घेऊ शकत नाही, सर्व इथं सर्वांना इथं बोलवू शकत नाही, परंतु आमचे मराठी पत्रकार संघाचे संदीप चव्हाण समोर बसलेले आहेत. तर हा असा भव्य दिव्य दिग्गजांच्या उपस्थितीत सुरू असलेला जो आपला आनंद सोहळा आहे, त्या आनंद सोहळ्याच्या निमित्ताने मी मुंबईचा अध्यक्ष या निमित्ताने आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. हा आनंद सोहळा मान्यवरांचे मोलाचे शब्द आपण ऐकून घेणार आहोत, तो शांततेने पार पडावा एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.